Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तुमचा सेकंड लेसन रिअल नंबर हा लेसन स्टार्ट केलेला आहे. याच्या अगोदर सगळ्या बेसिक कन्सेप्ट आपण सगळ्या छानपैकी क्लिअर केलेला आहे. प्रॅक्टिस सेट 2.1 आपण फायनली आज स्टार्ट करतो आहोत. पण ज्या विद्यार्थ्यांच्या अगोदर बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसेल त्यांनी अगोदर सगळ्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा आणि मग सोडवा तुमचा प्रॅक्टिस सेट 2.1. आता तुम्हाला फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, दिसतो आहे, classify the decimal form of a given rational number into terminating and non-terminating recurring type. Terminating, non टर्मिनेटिंगची trick पण तुम्हाला सांगितलेली आहे, सगळं छानपैकी समजावून दिलेलं आहे. फक्त आपल्याला क्लासिफाय करायचंय की ते टर्मिनेटिंग किंवा नॉन टर्मिनेटिंग आहे. सो फर्स्ट नंबर दिलाय 13/5. आता बघितल्या बघितलं लक्षात येईल की हा टर्मिनेटिंग आहे. तुम्हाला ट्रिक सांगितली आहे की ज्याच्या छेदस्थानी 2 आहे, 5 आहे किंवा 2 आणि 5 दोघांपैकी दोन्ही आहे तर ते काय सगळे ते असतात टर्मिनेटिंग असतात आणि उरलेले काय असतात non terminating. So what is the answer? It is a terminating form. हा काय आहे तुमचा टर्मिनेटिंग फॉर्म आहे. ठीक आहे, सेकंड एक्झाम्पल बघूया. सेकंड एक्झाम्पल मध्ये काय दिलेलं आहे 2/11. आता 2 आणि 5 आहे का नाहीये म्हणजे लगेच कळतं हे नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग, शॉर्टकट लिहिलेलं आहे नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग फॉर्म आहे. त्यानंतर थर्ड एक्झाम्पल तुम्हाला काय दिलेलं आहे, थर्ड एक्झाम्पल दिलं आहे 29/16. आपण असे दिले असल्यानंतर हे जो छेद आहे त्या छेदाचे अवयव पाडत असतो, प्राईम फॅक्टर पाडत असतो. सो 16 चे प्राईम फॅक्टर काय आहे 2 into 2 into 2, 2 2 जा 4, 4 2 जा 8 आणि 8 2 जा 16, म्हणजे सगळीकडे 2 2 2 2 आलेले आहे. म्हणजे पहिला ऑप्शन फिलअप होतोय, म्हणजे हा काय आहे तुमचा टर्मिनेटिंग. थर्ड जे आन्सर आहे ते पण काय आहे तुमचं टर्मिनेटिंग. नंतर फोर्थ क्वेश्चन मध्ये काय दिलं आहे बघा 17/125. आता 17 तर प्राईम नंबर आहे, 125 चे फॅक्टर सगळ्यांना माहिती आहे. It is the 5 factor of 5 into 5 into 5, 5 5 जा 25, 25 5 जा 125, म्हणजे इथे काय आलंय 5 5 5 आलेला आहे. म्हणजे हा पण काय आहे तुमचा टर्मिनेटिंग, काय आहे तुमचा टर्मिनेटिंग. 2 5 व्यतिरिक्त तिसरा आला की समजायचं तो काय आहे नॉन टर्मिनेटिंग. त्यानंतर पुढचं बघूया, पुढच्या एक्झाम्पल मध्ये काय दिलेलं आहे 11/6. आता 11/6, 6 चे फॅक्टर पाडूया. 6 चे फॅक्टर काय येईल 2 3 जा 6, इथे 2 व्यतिरिक्त 3 आलेला आहे की जो मान्य नाहीये, रूल्स आपल्या मान्य नाहीये, म्हणून हा काय आहे तुमचा NTR म्हणजे नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग. सेकंड काय आहे तुमचा नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग. अशा पद्धतीने ह्या 5 एक्झाम्पल्स मध्ये फक्त क्वेश्चन नंबर 2 आणि 5 हे नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग आहे, बाकी तुमचा फर्स्ट, थर्ड आणि फोर्थ हे सगळे काय आहे टर्मिनेटिंग आहे. ठीक आहे, in this way we clear the first question. Practice set 2.1 मधला हा फर्स्ट क्वेश्चन इथे क्लिअर झाला आहे. Let see the next question. So second question तुमच्या समोर आहे, write the following rational number into decimal form मध्ये. खालील जे रॅशनल नंबर आहे ते आपल्याला डेसिमल फॉर्ममध्ये लिहायचे आहे. एक एक समजावून देते. पहिला जो नंबर आहे 127 अपॉन 200 दिलेला आहे, म्हणजे 127ला आपल्याला 200ने काय करायचं आहे? डिवाइड करायचं आहे. मग आपण इथे लिहून घेऊया कशाला कशाने डिवाइड करायचं. ह्या 127ला आपल्याला 200ने डिवाइड करायचं. आपण इथे कोपऱ्यामध्ये 200चा टेबल लिहून घेऊया. 200चा टेबल म्हणजे 4चा टेबल, ठीक आहे, आला की नाही? 200चा टेबल म्हणजे 2चा टेबल आहे, ठीक आहे. मग आता 200च्या टेबलमध्ये 127 पेक्षा छोटा नंबर कोणता आहे? 127 पेक्षा कुठलाही नंबर इथे छोटा नाहीये, म्हणजे आपल्याला डायरेक्ट 0 घ्यावं लागणार आहे, कारण 127 हा छोटा आहे, 200 मोठा आहे. देअरफॉर इथे 0 0 0 आणि 1 2 7 आणि इथे 1 0 आपल्याला घ्यावं लागणार आहे. आता 1270 पेक्षा छोटा नंबर काय आहे? 1200 चालणार आहे, 1400 नाही चालणार. सो 2 6 जा 2 6 जा 12 चालणार आहे आपल्याला. इथे किती उरले तुमचे? 70 उरले. परत एक 0 घेतला. 700 पेक्षा छोटा नंबर किती झाला? 600. म्हणून 200 3 जा 600. त्यानंतर किती उरले तुमचे? 100. मग याच्यावरती अजून एक 0 घेतला, किती झाला? 1000. 2 5 जा, हां, किती आले? 1000. सो अशा पद्धतीने लास्टला 0 आणलं, आन्सर इथे स्टॉप झालेला आहे. म्हणजे हा काय आलेला आहे तुमचा टर्मिनेटिंग. जिथे भागाकार स्टॉप होतो तो काय असतो? टर्मिनेटिंग डेसिमल फॉर्म असतो. जिथे भागाकारमध्ये 6 6 6 8 8 8 अशा पद्धतीने संख्या रिपीट होत जातात, 5 2 7 5 2 7, हां, तो काय असतो? Non terminating recurring. So याचा आपल्याला ह्या रॅशनल नंबरला आपण डेसिमल फॉर्ममध्ये लिहूया 0.635. This is the decimal form of 127 upon 200. So अशा पद्धतीने फर्स्ट एक्झाम्पल, फक्त टेबल छानपैकी लिहा शेजारी, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. ओके, ठीक आहे. Let's see the next example. So student, next example आहे 25 upon 99. Simple example आहे. हां, ह्या 25ला 99ने काय करायचं आपल्याला? डिवाइड करायचं आहे. हां, इकडे 99चा टेबल तुम्ही तयार करून घेऊ शकता किंवा डायरेक्टली करू शकतो. ठीक आहे. सो 99 0चा 0 पहिले घ्यावा लागणार आहे. ठीक आहे. 250 तयार झाले. सो 99च्या टेबलमध्ये 250पेक्षा लेस नंबर 99 2चा जर केलं तर किती येतं? 198 येतं ना. 99 3चा जर केलं तर
बोला.
297 येतं. हां, 3चा
हो, बोला.
4चा केलं
बोला बोला.
396 आणि 5चा जर केलं, अशा पद्धतीने करून घ्या,
हां, बोला ना.
390.
495 येते. ठीक आहे. सो 5 पर्यंत करून घेतलं, 6 पण करू शकतात. सो 250 पेक्षा लेस नंबर काय आहे?
मॅडम जेवते जोरी
2 जा, 2 जा. हां, सो it is 198 केलं. इथे 10 झाले, 10 मधून 2 8 गेले 2, इथे काय झाले 4, 4 म्हणजे 14, 9, 10, 11, 12, 13 आणि 14. किती उरले तुमचे? 5. इथे तुमचा 0 झाला. ठीक आहे.
10
इथे 520 आला. 520 पेक्षा लेस नंबर कोणता आहे? 495 आहे. 6 आपण करून बघूया आपण.
10 दिया ना।
हां, 54, 5, 6, 7, 8 आणि 9, 594 येतं, म्हणजे तो मोठा येतो, तो चालणार नाही. म्हणजे आपल्याला काय करावं लागणार?
10
99 5 जा घ्यावा लागेल. किती येईल तो आपला? 495. इथेच आपला स्टॉप होणार आहे. इथे 5 उरले, इथे 12 झाले.
10
हां, नाही 12चे नाही, इथे 10 झाले ना, इथे 1 झाला, 1चा 9, 10 अँड 11, 25 आणि इथे 0.
10।
मग अशा पद्धतीने बघा, परत 250, परत त्याच्या खाली 198, हां उरले किती? 52 आणि परत 495, परत उरले 250.
रिस्पेक्ट देते
म्हणजे तुम्हाला इथे एक लक्षात येते, इथे 250 रिपीट, परत 250, 520 रिपीट, म्हणजे तुमचं 25 25 हे होणार आहे रिपीट्स इथे.
पापा
ठीक आहे. सो 25 अपॉन 99 याचं डेसिमल फॉर्म कसं लिहिणार?
तुम्हारा मीटिंग नहीं हो रही, आपसे बात करनी।
0.25 25 25 डॅश डॅश लिहा, किंवा 0.25 याच्या डोक्यावरती अशी रेष द्या. ठीक आहे. हे झालं याचा डेसिमल फॉर्म.
है है।
ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण ह्या रॅशनल नंबरचं या डेसिमल फॉर्ममध्ये रूपांतर केलेलं आहे. ठीक आहे. चला बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. स्टुडंट, आपलं नेक्स्ट एक्झाम्पल आहे, थर्ड एक्झाम्पल आहे 23 अपॉन 7. 23ला आपल्याला 7ने डिवाइड करायचे. चला फटाफट करूया. 23 इथे लिहिणार, 7 इथे लिहिणार आहे. 7चा टेबल तर सगळ्यांनाच येतो. हां, लिहून घ्या. 7चा टेबल लिहून घेतला. 7च्या टेबलमध्ये 23 पेक्षा लेस नंबर काय आहे? 21. सो 7 3 जा 21 आपण लिहून घेतलं, 2 उरला. आता इथे पॉईंट येणार आहे. 20पेक्षा लेस नंबर 7 2 जा, हां 7 2 जा 14. ठीक आहे. इथे 6 उरले. मग तुमचे 60पेक्षा लेस नंबर कुठला आहे? 60पेक्षा लेस 56. 6 7 8 जा, 7 8 जा 56 लिहिले. परत काय उरला तुमचा इथे? 4 उरलेला आहे. ठीक आहे. मग 40पेक्षा लेस 7 5 जा, 7 5 जा 35, परत 5 उरले. ठीक आहे. मग आता 50पेक्षा लेस नंबर 49, 7 7 जा 49, 1 उरलेला आहे. 10, 10पेक्षा लेस नंबर 7 1 जा 7, परत किती उरले? 30. 30पेक्षा लेस नंबर काय आहे तुमचा? 28. 7 4 जा 28, मग उरले 20. हां, 20 उरल्यानंतर परत हां काय होईल तुमचा? 27 2 जा. मग आता लक्षात आलं, इथून परत 20पासून रिपीट होणार, इथंपासून परत 20पासून रिपीट होणार आहे. म्हणजे 20 नंतर तुम्ही परत 14 लिहिणार, तिथे तुमचं परत 60 येणार, मग 60च्या खाली परत तुम्ही 56 लिहिणार, म्हणजे तुमचा हा नंबर रिपीट होतो 28571, हां इथपर्यंत 214 इथपर्यंत रिपीट होतो. म्हणजे याच्या पुढे परत 285714 हा नंबर रिपीट होणार आहे. म्हणजे 23/7 ह्या रॅशनल नंबरचं डेसिमल फॉर्म आपल्याला मिळालं आहे 3.285714, याच्या डोक्यावरती ही डॅश. हां, आणि बस एवढंच. पुढे लिहिलं तरी चालणार आहे. पुढे काय लिहिणार? परत तोच नंबर 285714 असं लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालणार आहे. सो अशा पद्धतीने आपण थर्ड एक्झाम्पल पण इथे सॉल्व्ह केलेलं आहे. Let's see the next example. Next example आहे आपलं 4/5. 4/5 म्हणजे काय करायचं? 4ला 5ने डिवाइड करायचं. आता सिम्पल आहे, 4ला डायरेक्ट भाग जाणार नाही म्हणून 0 घ्यावा लागणार आहे आणि इथे पॉईंट येईल आणि 5 माहिती किती? 5 8 जा 40. इथेच आपला आन्सर संपलेला आहे. किती सिम्पल, छोटासा सिम्पल एक्झाम्पल होतं सगळ्या एक्झाम्पलमध्ये. 4/5चा डेसिमल फॉर्म आलेला आहे 0.8. एवढं छोटंसं उत्तर होतं. म्हणजे हा कोणता आहे रे? टर्मिनेटिंग. इथेच आन्सर स्टॉप झालेला आहे. अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये ते नंबर्स रिपीट होत होता, म्हणजे ते नॉन टर्मिनेटिंग होते. ठीक आहे, let's see the last example. So student, question number 2 मधलं लास्ट एक्झाम्पल आहे आपलं. हां, काय आहे? 17/8. म्हणजे 17ला आपल्याला 8ने डिव्हाइड करायचं आहे. 17ला 8ने. इथे 8चा टेबल लिहून घ्या कोपऱ्यामध्ये. 8चा टेबल लिहून घेतलेला आहे. आता ह्या 8ने 17ला, सो 17पेक्षा नंबर 8 2 जा 16 येणार आहे सगळ्यात महत्त्वाचं. इथे 1 उरणार. मग 10पेक्षा 8 1 जा 8, 2 उरले. 20पेक्षा लेस नंबर 8 2 जा परत 16, परत किती उरले तुमचे? 4 उरले. 40पेक्षा लेस नंबर डायरेक्ट आला 8 1 जा 8, 8 5 जा 40. बस सिम्पल आन्सर होतं. हां, स्टॉप झालेला आहे, कुठलं रिपीट झालेलं नाही आहे, म्हणजे हे टर्मिनेटिंग आहे. 17/8चा डेसिमल फॉर्म आलेला आहे 2.125. इथे कुठलंही रिपिटेशन झालेलं नाही आहे, इथेच भागाकार आपला स्टॉप झालेला आहे, म्हणून हा काय आहे तुमचा टर्मिनेटिंग फॉर्म आहे. कुठला? टर्मिनेटिंग. ज्यावेळेस एखादा भागाकार रिपीट रिपीट होतो तो काय असतो तुमचा नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग असतो. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट तुमचा जो 2.1 आहे त्याचा क्वेश्चन नंबर 1 आणि 2 क्लिअर केलेला आहे. आपला क्वेश्चन नंबर 3 आहे तो मोठा आहे, तो आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.